हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. प्रत्येक महिन्यातील अमावस्या, पौर्णिमा या तिथींना काही ना काहीतरी खास विशेष महत्त्व असतं. मराठी दिनदर्शिकेनुसार सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना म्हणजे सर्वात पवित्र महिना आपण ज्याला मानतो आणि इंग्रजी दिनदर्शिकेनुसार नुकतीच ऑगस्ट महिन्याची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक महिन्यात पौर्णिमा, अमावस्या हे चक्र सुरूच असतं. या तिथींना खूप महत्त्व देखील असतं. प्रत्येक महिन्यातील अमावस्या, पौर्णिमा तिथींचं काहीतरी वेगळंच महत्त्व असतं. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात जी पौर्णिमा येते तिला आपण नारळी पौर्णिमा म्हणतो. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला आपण रक्षाबंधन साजरे करत असतो. रक्षाबंधन म्हणजे भाऊ बहिणींमधील प्रेमाचं प्रतीकाचा हा सण आहे आणि दरवर्षीच हा सण आपण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा करतो. राखी पौर्णिमा, ज्यालाच आपण रक्षाबंधन म्हणतो, हा सण भाऊ बहिणींना प्रेमाच्या बंधनात बांधतो. या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावरती टिळा लावतात, औक्षण करतात, त्यांच्या मनगटावर राखी बांधतात. आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि आरोग्यासाठी त्या प्रार्थना देखील करतात. आता वर्ष 2025मधील रक्षाबंधन 9 ऑगस्ट 2025 रोजी आहे. अजून 7-8 दिवसांनी रक्षाबंधन आहे. त्यामुळे बाजारामध्ये आपल्याला सर्वत्र राख्या वेगवेगळ्या कलरमध्ये, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आकर्षक अशा राख्या आपल्याला बघायला मिळत आहे. बहिणींची देखील आपल्या भावासाठी राखी घेण्याची लगबग सुरू झालेली आहे. तुम्ही देखील आपल्या भावासाठी राखी घेणार असाल तर भावासाठी राखी नक्की कशी घ्यायची, राखी घेताना आपल्याला कोणती चूक करायची नाही आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपल्या भावाच्या राशीनुसार त्याच्या दीर्घायुष्यासाठी त्याच्यासाठी कोणती राखी योग्य आहे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही कळेल की आपल्या भावासाठी राखी निवडताना आपण जर कन्फ्यूज असाल तर आपल्या भावासाठी आपण नेमकी कोणती राखी घ्यायला पाहिजे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण सध्या भावासाठी कशी राखी घ्यायची याबद्दल विचार करत आहोत, कारण अजून 7-8 दिवसांनी रक्षाबंधन आहे. काही बहिणींना त्यांचं माहेर लांब असतं किंवा भाऊ लांब राहत असतो, मग राखी जर कुरिअर करायची असेल तर राखी घेताना आपल्या भावाच्या आवडीनिवडी देखील आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्याला कोणता रंग आवडतो, कशी डिझाईन आवडते, सिंपल सोबर आवडते की जास्त भरलेली राखी आवडते, हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. आणि आपल्या भावाचं व्यक्तिमत्व देखील कसं आहे ते देखील आपण लक्षात घेऊन मगच त्याच्यासाठी राखी निवडली पाहिजे. पारंपरिक, स्टायलिश किंवा खास संदेश देणारी राखी देखील तुम्ही आपल्या भावासाठी निवडू शकता.
मार्केटमध्ये रेझिन आर्टपासून बनवलेल्या राख्या किंवा साध्या सुती धाग्यात बांधलेल्या राख्या, पारंपरिक राख्या किंवा भावाचे फोटो देखील आजकाल राख्यांवर आपल्याला प्रिंट करून मिळतात, अशा देखील राख्या सध्या उपलब्ध आहेत. तर या सर्व राख्या बघून आपल्या मनात गोंधळ निर्माण होतो की आपण भावासाठी नक्की कशी राखी घ्यायची. तर भावासाठी आपण खास आणि अर्थपूर्ण राखी निवडायची आहे. भावाच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन मग आपण राखी भावासाठी घ्यायची आहे. भावासाठी राखी घेताना ती तुम्ही त्याच्या राशीनुसार निवडा, म्हणजे ती राखी त्याच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आता मेष राशी जर असेल तुमच्या भावाची तर त्यासाठी तुम्ही लाल रंगाची राखी निवडायची आहे. लाल रंगाची म्हणजे लाल धाग्यात असलेली राखी तुम्ही भावासाठी घ्यायची आहे. ज्यांच्या भावाची रास वृषभ रास आहे तर त्यांनी भावासाठी पांढऱ्या धाग्यातील किंवा मग ज्या सिल्वरमध्ये ज्या राख्या येतात, चांदीची राखी आपण ज्याला म्हणतो, तशी राखी घ्यायची आहे. ज्यांच्या भावाची रास मिथुन रास असेल तर त्यांनी भावासाठी हिरव्या रंगाची किंवा चंदनाची राखी खरेदी करायची आहे. कर्क रास असणाऱ्या भावासाठी बहिणीने पांढऱ्या रंगाची किंवा जी राखी मोत्यामध्ये बनवलेली आहे, मोत्याचे तिला डिझाईन आहे, तर अशा पद्धतीची राखी घ्यायची आहे. ज्यांची रास सिंह असेल अशा भावासाठी बहिणीने पिवळ्या धाग्यातील, गुलाबी किंवा सोनेरी रंगाच्या धाग्यातील राखी घ्यायची आहे. कन्या रास असणाऱ्या भावासाठी हिरवी किंवा पांढरी जी रेशमाच्या धाग्यामध्ये बनवलेली असतात अशा प्रकारची राखी तुम्ही घेऊ शकता. ज्या भावाची रास तूळ असेल तर तूळ रास असणाऱ्या भावासाठी बहिणीने निळसर आकाशी, पांढरी, क्रीम रंगाची राखी खरेदी करायची आहे. वृश्चिक रास असणाऱ्या भावासाठी गुलाबी धाग्यातील किंवा लाल धाग्यातील किंवा गुलाबी लाल अशी काही डिझाईन असणारी राखी घ्यायची आहे. ज्यांची रास धनु असेल, धनुरास असणाऱ्या भावासाठी बहिणीने पिवळी किंवा रेशमाच्या धाग्यातील राखी खरेदी करायची आहे. मकर रास असणाऱ्या भावासाठी निळी, पांढरी किंवा मग चांदीची राखी तुम्ही घेऊ शकता. ज्यांची रास कुंभ असेल तर अशा बहिणीने कुंभरास असणाऱ्या भावासाठी चांदीची किंवा पिवळ्या रंगाची राखी घ्यायची आहे. आणि ज्यांची रास मीन असेल, मीन रास असणाऱ्या भावासाठी बहिणीने पिवळ्या रंगाची राखी घ्यायची आहे.
राखी घेताना महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या भावाची रास माहिती असणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या भावाला विचारून घ्यायचं की तुझी रास कोणती आहे, मग त्यानुसार तुम्हाला राखीचा रंग निवडायला सोपा जाईल. तुम्हाला मी 12ही राशींसाठी कोणत्या रंगाची राखी घ्यायची याबद्दलची माहिती सांगितलेली आहे, मग त्यानुसार तुम्ही आपल्या भावासाठी राखी निवडू शकता. काही बहिणींना एकच भाऊ असेल, काहींना 2 असतील, काहींना 3 असतील किंवा तीनापेक्षाही जास्त भाऊ काही बहिणींना असतील, तर त्यांनी प्रत्येक भावाच्या राशीनुसार त्याला वेगवेगळ्या रंगाची राखी घ्यायची आहे. आणि समजा तुम्हाला जर सर्वांना सारख्याच राख्या घ्यायच्या असतील तर तुम्ही भावाच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन मग राख्या घ्यायच्या आहे. उदाहरणार्थ तुमचे भाऊ जर पारंपरिक गोष्टींना जास्त महत्त्व देत असतील तर तुम्ही पारंपरिक डिझाईनची राखी निवडू शकता किंवा मग चांदीच्या राख्या आजकाल मिळतात, तुम्ही त्या चांदीच्या राख्या देखील आपल्या भावासाठी घेऊ शकता. जर भाऊ खूपच मॉडर्न असेल, आधुनिक असेल, स्टायलिश असेल, त्याला पारंपरिक गोष्टी आवडत नसतील तर तुम्ही त्यासाठी फॅशनेबल किंवा थीम असलेली राखी, रेझिन आर्टपासून बनवलेल्या राख्या मिळतात आजकाल, किंवा त्या रेझिन आर्टपासून त्या राख्यांवरती तुम्ही भावाचं नाव लिहून किंवा मग फोटो प्रिंटवाल्या राख्या देखील भावासाठी खरेदी करू शकता. आणि समजा तुम्हाला काही खास संदेश द्यायचा असेल भावाला तर तुम्ही त्यानुसार राखी बनवून घेऊ शकता किंवा बाजारमध्ये देखील खास संदेश असणाऱ्या राख्या देखील उपलब्ध असतात. आणि तुमचा भाऊ जर छोटा असेल, त्याला कार्टून आवडत असेल तर कार्टूनच्या डिझाईनच्या राख्या मिळतात किंवा लायटिंगवाल्या राख्या मिळतात, तर त्यानुसार तुम्ही राख्या घ्यायच्या आहे. थोडक्यात काय तर भावाचं वय लक्षात घेऊन त्यासाठी राख्या घ्यायच्या आहे. भाऊ खूपच एज्ड असेल तर त्याच्यासाठी तुम्ही पारंपरिक राख्या घेऊ शकता. भाऊ खूप मॉडर्न असेल, स्टायलिश असेल, आधुनिक असेल तर त्याच्यासाठी त्यानुसार थीमनुसार तुम्ही राखी घेऊ शकता. आणि भाऊ खूप छोटा असेल, शाळेत जात असेल तर त्याच्यासाठी तुम्ही कार्टूनवाल्या किंवा मग लायटिंगवाल्या राख्या खरेदी करू शकता. भावासाठी राखी घेताना अशी राखी निवडा की जी बघून भावाला आनंद होईल. काही राख्यांना खूप असं धारदार किंवा टोकदार डिझाईन बनवलेले असते, जे आपण आपल्या भावाच्या मनगटावर बांधतो त्या डिझाईनमुळे भावाला काही त्रास होणार नाही, त्याच्या स्किनला काही रॅशेस वगैरे येणार नाही, अशा पद्धतीची राखी निवडायची आहे. बऱ्याच राख्यांना असं धारदार पत्र्याची वगैरे डिझाईन लावलेली असते, ज्यामुळे आपल्या भावाच्या मनगटाला त्रास होऊ शकतो. तर अशी राखी चुकूनही आपण घ्यायची नाही. व्यवस्थित की जी आपल्या हातावरती बांधल्यावरती काही त्रास होणार नाही हे लक्षात घेऊन याचा विचार करून मगच भावासाठी राखी निवडायची आहे. तुम्ही राशीनुसार देखील राखी खरेदी करू शकता किंवा मग तुम्हाला काही वेगळ्या डिझाईन आवडत असतील तर त्यानुसार देखील तुम्ही राखी खरेदी करू शकता. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राशीनुसार भावासाठी राखी नेमकी कोणती योग्य आहे किंवा भावासाठी राखी खरेदी करताना जर तुम्ही कन्फ्यूज असाल तर आपण नक्की कशी राखी घ्यायची याबद्दलची थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.
तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.